येत्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला होऊ घातलेल्या यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणुकीमध्ये मी बहुजन समाज पार्टी व मित्र पक्षातर्फे उमेदवार म्हणून उभा आहे. या निवडणुकीमध्ये मला मागासवर्गीय समाज, भटके विमुक्त, बारा बलुतेदार, मुस्लिम तसेच आदिवासी बांधव, ओबीसी बांधव या समाजातर्फे भरभरून पाठिंबा मिळत आहे. तसेच मला गोडवाना गणतंत्र पार्टी या पार्टीतर्फे बिनशर्त पाठिंबा प्राप्त झाला आहे व समाजामधूनही वाढता जनाधार पाहता माझा विजय निश्चित आहे. प्रचंड धनशक्ती व प्रशासनाचा गैरवापर करणारे दोन्ही पक्षाचा पराभव निश्चित आहे. विद्यमान सरकारच्या नाकर्तेपणाला कंटाळून जनता त्रस्त झाली असून आता जनता सरकारला आपली जागा दाखवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. माझ्या राजकीय प्रवासादरम्यान मी केलेली कामे, जनतेचे सोडवलेले प्रश्न जनता कधीही विसरू शकत नाही. मी केलेली कामे, सोडवलेले प्रश्न आजही माझ्या फेसबुक पेज व वेबसाईटवर उपलब्ध आहे. या प्रमुख मुद्द्याच्या आधारे मी जनतेला मतदान करण्याची विनंती करीत आहे. विद्यमान सरकारला त्याची स्वतःची जागा दाखवून देण्यासाठी मी जनतेला आवाहन करतो की मला बहुजन समाज पार्टीच्या हत्ती या निशाणीच्या पुढे बटन दाबून आपले अमूल्य मत देऊन मला प्रचंड बहुमताने विजयी करण्यात यावे.
लोकसभा कायदा पास करण्याचे जे ठिकाण आहे, मी स्वतः कायदे मंडळामध्ये होत, मी प्रायव्हेट बिल आणलेला माणूस आहे आणि बिल बिल बिलमध्ये चूक करणार म्हणजे घटनेमध्ये हे चुकीची होते याची चूक दुरुस्ती करणारा व्यक्ती आहे. त्यामुळे योगायोगाने या सगळ्या गोष्टी आहेत. आता तुमचा आशीर्वाद लागला, जनतेचा आशीर्वाद झाला तर एक चमत्कार होईल या महाराष्ट्रात. आणि तो चमत्कार असा होईल की आजपर्यंत आमचं बहुजन समाज पार्टी आहे, आदरणीय मायावतीजीची पार्टी, आमच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये कधीही आमदार आलेला नाही, कधी खासदार आला नाही, पण हा पहिला खासदार असेल आणि हा पहिला खासदार जर आला तर विधानसभा आम्ही ताब्यात घेतल्याशिवाय राहणार. मग लोकांना विश्वास निर्माण होईल का हरिभाऊ राठोड जर निवडून येऊ शकतो तर पाच पन्नास आमदार आणायला आम्हाला काही मोठी गोष्ट नाही आहे. त्यामुळे आणि मी जे पक्ष सोडले आजपर्यंत तेही सांगतो आपल्याला, हे कुठेतरी परिवर्तनवादी म्हणजे काहीतरी बदल घडवून आणणारा असा पक्ष हवा होता मला. आणि कुठेतरी मला नेतृत्व करायला पाहिजे म्हणून आम आदमीमध्ये गेलो मी, अध्यक्षपद मागितलं तिथे मी. त्यानंतर आमची बी आर एस पार्टीमध्ये गेलो, तिथे सुद्धा मी अध्यक्षपदच मागत होतो. आणि आता इथे जरी अध्यक्षपद मागितलं नसेल तर ज्या दिवशी मी खासदार होईल तर महाराष्ट्राचं एक नेतृत्व करायची संधी माननीय बहीण मायावतीजी यांच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि आमची केडर पार्टी आहे, तुम्हाला माहीत आहे, फार प्रामाणिक लोक आहेत, फार प्रामाणिक कार्यकर्ते नेते आहेत आमच्याकडे. ही आमची जमेची बाजू आहे आणि वैचारिक आम्ही ठाम आहोत. आम्ही इतर जे म्हणजे सांगायला काही हरकत नाही, आठवले किंवा प्रकाश आंबेडकर यांची जी काय ताळमेळ नसतो तसं आमच्यामध्ये नाही आहे. आमच्या नेत्या ह्या खंबीर आहेत. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये ऐन मोक्याच्या वेळेस गोंडवाना गणतंत्र पार्टी यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे हत्तीचं बळ आणखी हत्तीसारखं वाढलेलं आहे. या ठिकाणी अनेक संघटना आम्हाला आणखी एक दोन दिवसात पाठिंबा देणार आहे. त्यामध्ये आपण जर बघितलं, आमचा एक आणखी एक पक्ष आहे बी आर एस, जो पक्ष इथे स्थिरावला होता, त्या बी आर एसचा सुद्धा आम्हाला पाठिंबा आहे,
एम I एमचा आहे.
एम I एमचा पाठिंबा आहे, गोवारी समाजाच्या सगळ्या संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि गोपाळ समाजाने सुद्धा आम्हाला पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे. अशा पद्धतीने हे सगळे मागासवर्गीय घटक आहेत, जे आरक्षणवादी आहेत ते एकवटले आहेत आणि हा यावेळेस यवतमाळ वाशिममध्ये चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही.
Audio Jungle.